नेरूळ सेक्टर एक मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात nevi mumbai महापालिकेनं लाखो रुपयांच्या खर्चातून साकारलेल्या शिवरायांच्या सिंहासनारूढ पुतळ्याचं अनावरण अनेक महिन्यांपासून प्रलंबित होतं. पालिकेकडून उद्घाटनाचा मुहूर्त न मिळाल्यानं अखेर मनसेनं दुपारी दोन वाजून चोवीस मिनिटांनी पोलिसांच्या विरोधाला न जुमानता पुतळ्यावरील आवरण हटवून जयघोषात अनावरण केलं. मनसे नेते अमित ठाकरे, जिल्हाध्यक्ष गजानन काळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या अनावरणासाठी उपस्थित होते. पोलिसांनी विरोध दर्शवून हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, मात्र मनसेच्या कार्यकर्त्यांनी पुतळ्याचं अनावरण पूर्ण केलं. शेहेचाळीस लाख खर्चून उभारलेला पुतळा महिनोन महिने झाकलेलाच. नेरूळमधील शिवाजी चौकाचं सौंदर्यीकरण आणि शिवरायांच्या मेघडंबरीतील सिंहासनारूढ पुतळा उभारण्यासाठी शेहेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपये खर्च करण्यात आले. तसंच चौकाच्या एकूण सौंदर्यीकरणासाठी एक पूर्णांक सहा कोटींपेक्षा अधिक खर्च महापालिकेनं केलाय. शिवरायांचा पुतळा आर आर पाटील उद्यानात तात्पुरता ठेवून नंतर रातोरात मेघडंबरीत हलवण्यात आला. मात्र उद्घाटनासाठी पालिका मुहूर्त न घोषित करता पुतळा महिनोन महिने झाकूनच ठेवत होती. यामुळे पालिकेला नेमका कोणता मुहूर्त हवाय असा प्रश्न शिवप्रेमींनी उपस्थित केला होता. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून या पुतळ्याचं अनावरण करण्याची मागणी जोर धरत होती. अनधिकृत अनावरण गुन्हे दाखल होणार. पुतळ्याचं अनावरण नियमबाह्यरित्या करण्यात आलं असून वरिष्ठांच्या निर्देशानुसार संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत, अशी माहिती नेरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ब्रह्मानंद नाईकवाडी यांनी दिली. मनसे जिल्हाध्यक्ष गजानन काळे म्हणाले, पालिकेच्या नाकर्तेपणामुळे आम्हाला शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करावं लागलं. पोलीस गुन्हे दाखल करतील तर स्वागत आहे. महाराजांसाठी लागलेले असे गुन्हे आमच्यासाठी अभिमानाचे आहेत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.